हे आहे पारिजातक. याला पारिजात, प्राजक्त असे वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. PARIJATAK पारिजातक. याला इंग्रजीमध्ये पण पारिजातक असे म्हणतात. याला पांढऱ्या पाकळ्या असणारी आणि केसरी देठ असणारी सुंदर फुले येतात. सकाळ सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली फुलांचा सडा पडतो आणि या फुलांचा सुगंध छान येतो. पारिजातकाचे झाड घरापाशी, मंदिरापाशी, शाळेत, बागेत पाहायला भेटते. पारिजातकाची फुले मंदिरात देवाला वाहण्यासाठी, हार करण्यासाठी, गजरा करण्यासाठी वापरतात. पारिजातक ही औषधी वनस्पती आहे. तिच्या पानांचा रस करून प्यायल्यास प्रतिकारशक्ती वाढते व आरोग्य मजबूत राहते. पारिजातक ही औषधी वनस्पती आहे. तसेच तिच्यामुळे परिसराची शोभा वाढते. म्हणून आपण पारिजातकाचे झाड लावले पाहिजे, जोपासले पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा.